इलेक्शन आहे का नाही, तरच माणसं माझी माझी म्हणते, तर इलेक्शन संपलं कोणी नाही तुझं, तू एकटाच. आता तिकडे MIDCत आहे घाल, आता आणि कुठे बी काशीत घाल, काय त्याची घेणं देणं आहे दुनियाला पडलं. हे नेहमी ध्यानात ठेवा मित्रांनो. यासाठी सांगतो, ह्या राजकारणाच्या नादाला कधी लागायचं नाही. आणि ह्या राजकारणाने तर माणसं बुडवाई धरली, ती देश बुडवीत आणलाय. लाडकी बहीण योजना बघा, आता लाडकी बहीण योजना बरं झालं माझ्या डोक्यात आलं. लाडकी बहीण योजना आली, सगळ्या बहिणीसनी किती किती पैसे मिळते ती? 1500-1500 रुपये मिळते का नाही मिळते? कुठल्या बहिणीला असे मिळालं तिनं सांगायचं मला. सगळ्या बहिणीला 1500-1500 रुपये मिळाले. आज तेलाचा डबाचा भाव सांगितलाय 2200 ते 2250 रुपये तेलाचा डबा भाव. मग तुमचं पैसे गेलं कुठं? 1500 रुपये शासनाने दिले तुम्हाला, एवढं चुटपुंजी नुसतं पैसे दिले 1500 रुपये, तेला डबा 2250 रुपये परवडणार आहे का तुम्हाला सांगा बरं खिशाला? ते राहिलं, चला तो विषय सोडून द्या, त्याचा विषय सोडून द्या. आज लाडका भाव म्हणून एक योजना आली, ज्यांचं 12वी ग्रॅज्युएशन झालंय त्यांना 5-5 हजार रुपये मिळणार. बरं, आमच्यासारख्यांनी 12वी झाल्या जुन्यातल्या, आम्हाला ग्रॅज्युएशन आहे, आमचं काहीच नाही, आम्हाला काय फतरे आहे, काय करायचं सांगा बरं? अहो ही लाच खाऊन येते, बरोबर लाच देते ती आणि बरोबर आपला जीव घेते ती. हे ध्यानात ठेवा माणसानो. म्हणून ह्यासाठी ह्या राजकारणाच्या तिड्यात नादाला लागायचं नाही, ही लई अडगा नाही. हे लोकशाही आपल्याला ज्याला वाटेल ना, आपल्या मनाला येईल त्यालाच आपण मतदान करायचं, इतर कोणाला करायचं नाही. आपलं कुणी नाही ध्यानात ठेवा. ही सगळे अशीच आहे ती उडती पाखरं, कोण कोणाचं नाहीत आणि कोण कोणाला विचारत नाही, कोणाला कोणाची पडली नाही, याच्याविषयी कोण दखल घेत नाही आणि कोणाला काय बोलत नाही. जर तुम्ही माझं जरा मी सांगतोय, जर तुम्हाला यात जर माझा कुठं कडू शब्द वाटत असला तर तो माझा मला तुम्ही परत द्या, का तर मला खूप तळतळ आहे तुमचा असा जीव जीव धडपडतो का नाही. आमच्या गावातली निम्म्यावर अर्धी पोरं नुसत्या त्या राजकारणाच्या मागे हिंडते, काय गरज आहे का सांगा बरं? हो, अमक्या पार्टीचा आमचा माणूस आमचा निवडून आला पाहिजे, ह्यो आला पाहिजे, तो आला. अरे काय तुला घेणं देणं काय? निवडून आला म्हणून का तुझ्या घरातली भांडी घासा यायचं आहे का? का तुझी गुरु रानात न्यायला यायचं आहे का? तुझं काय काम धंदा करू लागा यायचं आहे का? सांगा बरं तुम्ही. पण असं का? कारण असते ना त्याला, कारण काहीतरी असते ना. तुमच्या जर हे सगळं जर काम करायला येणार नाही, मला माहीत आहे ते कोणी करू शकत नाही हो. शेतकरी ज्याचा हात मोडेल त्याच्याच गळ्यात, दुसरा कोणी घेऊ शकत नाही. मग कशासाठी कशासाठी धडपडायचं यांच्यासाठी? आपण आपल्या अवघीच रक्ताचं पाणी करून घ्यायचं यांच्यासाठी काय गरज चालली का सांगा तुम्ही मला. मग ह्या विचार करा तुम्ही आणि मग ह्या नेत्यांच्या नादाला लागा. हे नेतं चांगलं नव्हतं. फक्त तुम्हाला आज एक 4 दिवस राहिलं का नाही, पैसे फेकतात असं पैसे, हे माझ्याकडनं एवढे पैसे घे, चल इतकं घे, पण मला 10 मतं आणून कुठनं बी दे, बरं का. हे पैसे फेकतात आणि माणसं एवढी लाचार झाली तर का पैशाला, जो माणूस पैसे देईल त्यालाच मतदान करेल. डायरेक्ट तोंडा म्हणते, जो माणूस पैसे देणार त्यालाच मतदान देणार. अहो, कशाला पाहिजे तुम्हाला पैसे, काय गरज आहे? अहो तुमचं मत लाखाचं आहे, तुम्हाला करूच वाटलं करा, नाही तर करूच नका. मी असा एकमेव माणूस आहे, 2 वेळा मी इलेक्शन लागलं तर दोन्ही वेळाला मी कोणालाच मतदान केलं नाही. मी तोंडा बोलणारा माणूस आहे, सत्य बोलतो, माझ्या तोंडाने जे वाचा जाते सत्य जाते. मी दोन्ही वेळेला निवडणुकी लागले, दोन्ही वेळेला यातला कोणी नाही, खाली ऑप्शन असतो त्याच्यावर बटन दाबायचं आणि बाहेर निघून यायचा, विषय संपला. कोणाला कळत नाही आणि कोणाला कळत नाही, मग आपलं मत बाद होतं. कशाला पाहिजे वाचलं फाडतू जा, फाडतून येतं कशाला पाहिजेत आपल्या लाचखाव माणसं, साला कामाप्रती आपल्या वापर करून घेणार. माणूस हा नेहमी विकासाचं काम करणार असावा, बरं का. विकासाचं काम याचा अर्थ तुमच्या गावाकडच्या पडक्या शाळा रिपेअर करून देणे, गावचे रस्ते नीट वाट करून देणे, बरं का. गावचे रस्ते नीट वाट करून देणे, गावाच्या सुख समृद्धी काय पाहिजे असेल त्या अनावश्यक वस्तू गावाला मिळवून देणे. ज्या माणूस अनावश्यक जेव्हा नेता गावाला मिळवून देतो तो खरा नेता असतो. का तर तुम्हाला एवढ्या खुर्ची बसविले कुणी, आम्ही तुम्ही बसविले म्हणून तो खुर्ची बसलाय, बरं का. आम्ही तुम्ही बसवलं म्हणून तो खुर्ची बसलाय, पण त्यानं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, गावच्या विकासाकडे ध्यान दिलं पाहिजे, तर तो खरा नेता. सरपंच आणतोच, पण त्यानं बी बाहेरचं बघितलं पाहिजे ना, गावाकडचं बाबा हे नाही ग्रामपंचायत देत्या, तुम्ही बी लक्ष दिलं पाहिजे साहेब लोकांनी मोठ्या, तुम्ही बी काहीतरी मदत केली पाहिजे मोठ्या मानानं. आज अशी अशी राजकर्ते आहेत त्यांच्याकडे समुद्र इतका पैसा आहे, समुद्र इतका पैसा, जर त्यातनं एक लोटा पाणी, एक तांब्या पाणी गेलं म्हणून त्यांच्यावर काही फरक पडत नसतो, बरं का. समुद्र इतका त्यांच्याकडे पैसा आहे, चला एक तांब्याभर पाणी गरीबाला देत नाहीत का हो? तुम्हाला जेव्हा निवडणूक येते का नाही त्यावेळेला 5 ते 6 दिवसात फक्त माणसं दिसते ती, तर कुणाला कोण दिसत नाही. काय असं पाप केलं या जनतेनं सांगा तुम्ही, काय पाप केलं म्हणून तुम्हाला 5 ते 6 दिवसात माणसं आमच्यासारखी गरीब माणसं दिसते ती. बघे माझ्या पार्टीला तेवढं मतदान कर बरं का. होय दादा होय होय करतो करतो. काय करायचं आहे घालायचं नाही मतदान करून सांगा की लोकशाहीत कुणा. अहो मतदार हा मनाचा राजा असतो, मतदार मनाचा राजा. आज मला हे वाटलं माझ्याविषयीनं काय तळमळ मनात आहे त्या माणसाला मतदान केलं नाही, ज्याची तळमळ गेला चल अरे तुझ्यासारखी 100 येते ती माझ्याजवळ पुढं आणि 100 जाते ती, पण ज्याविषयी मला तळमळ आहे त्याच माणसाला मतदान करणार. बरं माझं माऊली जर ह्या बोलण्यात कुठं काय चूक बीक झाली असली तर मला क्षमा असू दे मित्रांनो. आता मी रामकृष्ण हरी. चला मित्रांनो.
मराठी.